जन आधार टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. आरे दुग्ध वसाहतीतील गोदाम घोटाळ्याच्या संदर्भात आज आपण चौथा भाग घेऊन येत आहोत आणि या संदर्भात पीडित विनोद जयस्वाल आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी काही कागदपत्र आपल्या सूत्रांकडून माहिती अधिकारातून मिळवले आहेत, त्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. सर, क्या नया पेपर आपने क्या निकाला है उसके बारे में बताइए.
सर, सबसे पहले आपको जन आधार को नमस्कार, शुक्रिया सर, आप मेरा सहयोग कर रहे हैं कि मैं एक परेशान व्यक्ति हूँ, यहाँ पे मयूर गोसावी द्वारा सताया गया हूँ, तो आप लोग इस पर मुझे थोड़ा हेल्प कर रहे हो इस चीज़ के लिए, और इसके लिए आपको धन्यवाद सर, और सभी को धन्यवाद। मैं सर बताना चाहता हूँ कि मयूर गोसावी एक नंबर का क्रिमिनल आदमी है सर, मुंबई का बहुत बड़ा गुंडा आदमी है। मेरे पास सर उसका सबूत है, उसके ऊपर सर ये देख सकते हैं आप ऑलरेडी, ये सर देखो इस पर ऑलरेडी केस चल रहे हैं, इस पर 307 के मुकदमे हैं, बड़े बड़े गुंडे, मतलब 307 के मुकदमे हैं, 324 एक्ट है, 363 का एक्ट है, है ना, 176 का एक्ट है। ये सब बहुत बड़ा क्रिमिनल है सर यहाँ पे, ठीक है। लेकिन सर ये है कि इतने बड़े क्रिमिनल को आरे में ये गोडाउन सर दिया नहीं जा सकता उसको, लेकिन सर उसको गोडाउन दिया गया है यहाँ पे आरे के अंदर। उसको गवर्नमेंट की प्रॉपर्टी टेंडर, जबकि क्रिमिनल को कोई गवर्नमेंट की प्रॉपर्टी टेंडर में निकलता ही नहीं है, तो उसके लिए यहाँ पे टेंडर निकला। देखो ये सब जितनी दुकानें देख रहे हो सर, ये पूरी सब उसके नाम की है, सब वो टेंडर लेके चला रहा है। यहाँ जितनी भी गोडाउन है सब वो चला रहा है, 2 नंबर 3 नंबर सारे गोडाउन वो चला रहा है। तो ये समझ में नहीं आ रहा है कि सर इतने बड़े क्रिमिनल को ये इतना टेंडर पास कैसे हो रहे हैं।
आपण पाहू शकतो की यांनी जे हे पेपर काढले आहेत माहिती अधिकारात, त्याच्यामध्ये या संबंधित व्यक्तीवर 4 ते 5 गंभीर प्रकरणाचे अपात्र गुन्हे नोंद आहेत, FIR नोंद आहेत. आणि असे असताना देखील आपण हा शासकीय पेपर पाहू शकतो, ज्यामध्ये नियम 1मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आपल्या विरोधात कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याबाबत कोर्टात निर्णय प्रलंबित नसावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या एक क्रमांकाचा हा मुद्दा आहे. आणि असे असताना देखील मयूर गोसावी यांनी 2018मध्ये निविदा प्रक्रियेत कसा सहभाग घेतला आणि ह्या गंभीर गुन्हे नोंद असताना देखील आरे कार्यालयाने ह्या व्यक्तीला हे गोडाऊन अलॉट कसे केले. आणि सर्वात विशेष म्हणजे ह्या व्यक्तीने आपण पाहू शकतो की हे मागे जेवढे दुकान आहेत हे बहुतेक सगळे दुकान त्यांनी भाड्याने घेतलेले आहेत आणि परस्पर भाड्याने देऊन दामदुप्पट भाडं वसूल करत आहेत. तसेच युनिट क्रमांक 2 ह्या ठिकाणी या व्यक्तीने 2 गोडाऊन भाड्याने घेतले आहेत, ते देखील त्यांनी परस्पर भाड्याने दिले आहेत आणि त्याचं देखील भाडं भरत नाही. एकेका गोडाऊनचं 3.5-4 लाख रुपये भाडे हा व्यक्ती वसूल करतोय, परंतु जो शासकीय भाडं आहे ते व्यक्ती हा भरत नाही आहे. आणि या प्रकरणाबाबत आपण मुख्य कार्यकारी अधिकारी नत्थू राठोड यांना आम्ही या सर्व गोष्टींबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्यांनी सांगितलं की ह्या व्यक्तीवर गुन्हे नोंद आहे, तुम्हाला माहिती आहे का? माहिती असल्यास आम्हाला माहिती द्या, आम्ही कारवाई करू. म्हणजे एकंदरीत या प्रकरणावरून नत्थू राठोड हे किती गंभीर आहेत हे आपणास दिसून येते आणि या संपूर्ण प्रकरणात ते मयूर गोसावी यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सर, अभी आपने जो RTI डाला था उस बारे में बताइए.
सर RTI हमने सर देखो 26 अक्टूबर 2020 को हमने डाला है सर, इसमें 26 अक्टूबर 2020 को हमने अक्टूबर डाला है सर। आज सर एक महीने के ऊपर हो गया है, अभी तक हमको इसका कोई जवाब नहीं मिला।
तो आप मिले अधिकारियों को?
मैं 4 RTI sir, मैंने 4 RTI डाला है सर, चारों का कोई जवाब नहीं मिला।
4 RTI डाले ना आपने, मिले आप?
और अभी मैं ऑफिस में जाके आया, अरे डेयरी के ऑफिस में जाके आया, वहाँ देवरे साहब हैं, उनको मिला देवरे साहब को। देवरे साहब भी मतलब आधी अधूरी बातें बताएं, पूरी क्लियर नहीं करके बताएं। बोले कि अभी तो साहब है नहीं, साहब की साइन लगेगी, अभी आप सोमवार या मंगलवार तक आ जाओ नेक्स्ट वीक में, तो हम आपको देंगे करके। मतलब संतुष्टिजनक कोई उत्तर नहीं मिल रहा है मुझे सर वहाँ से।
म्हणजे आपण पाहू शकतो की सदर व्यक्तींनी विनोद जयस्वाल यांनी 10 ऑक्टोबर रोजी 4 माहिती अधिकारात अर्ज केले. आज महिना उलटून गेला, त्यांना माहिती दिली जात नाही आहे. त्या संदर्भात त्यांनी कार्यालयातील अधिकाऱ्यांशी भेट घेतली, त्यांच्यासोबत आम्ही देखील होतो. असिस्टंट शिवो देवरे यांनी सांगितलं की माहिती तयार नाही आहे, मी बघतो, मला फोटोची कॉपी द्या, मी संबंधित अधिकाऱ्यांना ज्यांच्याकडे हा टेबल आहे, ज्यांच्याकडे हा विषय आहे त्यांना विचारतो, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्यांनी संबंधित टेबल ज्या कर्मचाऱ्याकडे त्यांना बोलवलं, त्यांनी सांगितलं की सोमवार मंगळवारी मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी तुम्ही ह्या सर्व गोष्टीवरून एक लक्षात येतं की हे माहिती कुठेतरी लपवण्याचा हा प्रकार आहे आणि मयूर गोसावी याला पाठीशी घालत आहेत. एवढ्या गंभीर विषयाबाबत कार्यालयातील कोणतेही अधिकारी हे गंभीर नाही आहेत आणि या संपूर्ण प्रकरणात अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
ऐसा है कि एक हमारे समाज सेवक दाऊद भाई हैं यहाँ पे, तो मेरे इस प्रॉब्लम को देख के वो मुझे मिले एक बार और उसके लिए मैं सहयोग किए थोड़ा, तो उस पर मयूर गोसावी इतना मतलब बड़ा क्रिमिनल है सर कि उनको जाके मारा भी, उन पर हल्ला किया, जान का हमला किया उन पर, उनको डेयरी के सामने मारा जाके सर उसको, और अभी तक कुछ नहीं हुआ उसका सर। इतना बड़ा क्रिमिनल उसको सर आरए के बड़े अधिकारी का सहयोग है सर, जबकि अधिकारी के ऑफिस के सामने मार रहा है उसको जाके, और उसका कुछ नहीं हो रहा है सर। तो आप समझ लीजिए सर कितनी मिली भगत है राठौड़ साहब की और उसकी, कि उसको मतलब कुछ भी यहाँ पे गलत काम कर रहा है लेकिन कोई यहाँ पे सुनवाई नहीं हो रही है। हम लोग कंप्लेंट डाल रहे हैं, RTI डाल रहे हैं, उसका जवाब नहीं मिल रहा है, कंप्लेंट डाल रहे हैं, उसका कुछ रिप्लाई नहीं मिल रहा है। मतलब हर तरह से मयूर गोसावी को बचा लिया जा रहा है सर। तो सीधी सी बात है कि सर अधिकारी जो नथु राठौड़ जी हैं उनका पूरा सहयोग है मयूर गोसावी को।
आपण पाहू शकतो की विनोद जयस्वाल यांना मदत करणाऱ्या व्यक्तींवर हल्ले होत आहेत. आम्ही बातम्या देतो त्यामुळे आमच्यावर देखील खोटे आरोप केले जात आहेत, परंतु आम्ही असल्या या भामट्या गावगुंडांना भीक घालत नाही आहे.
आणि आमचा पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या असल्या लोकांवर त्वरित कारवाई करावी. तशीच या संपूर्ण प्रकरणात मुख्य कार्यकारी अधिकारी नथ्थू राठोड हे या मयूर गोसावीचे व्यावसायिक पार्टनर आहेत असे समजते, कारण त्यामुळेच हे या गोसावीवर 2-3 वर्ष झाले तरी कारवाई करत नाही आहेत. त्यांना नियम डावलून या व्यक्तीला यांनी परस्पर गोडाऊन भाड्याने दिले आहेत, दुकान भाड्याने दिले आहेत. जी गोडाऊन व दुकान परस्पर तिरायत व्यक्तीला भाड्याने देऊन त्याचे भाडे कमवले जाते व कुठेतरी ह्या भाड्यामध्ये नथ्थू राठोड यांचा देखील हिस्सा आहे, त्यामुळेच हे कारवाई करत नाही अशी शंका उपस्थित झालेली आहे. त्यामुळे नथ्थू राठोड यांची देखील चौकशी झाली पाहिजे. तसेच सुरक्षा अधिकारी आपण पाहू शकतो की या ठिकाणी अतिरिक्त जागा वापरली जात आहे, त्या जागेबद्दल सुरक्षा विभाग कोणतीच कारवाई करत नाही. या संदर्भात आम्ही आता देवरे यांना विचारणा केली असता ते म्हणतात की मी सुरक्षा विभागाकडून अहवाल मागवतो. म्हणजे ज्यावेळी आम्ही त्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आणण्यास, त्या निदर्शनास आणल्यानंतर ते हालचाल करत असतील, मग हे खुर्चीवर बसून नक्की काम का करतात, शासनाकडून कोणत्या गोष्टीचा पगार घेतात, हा देखील मुद्दा आहे. तसेच आपण पाहू शकतो की इथे अतिथी हॉटेल आहे, त्या अतिथी हॉटेलला जवळ देखील त्यांनी अतिरिक्त जागा वापरत आहे. तरी आमची शासनाला ही देखील विनंती आहे की अतिरिक्त जागेचं भाडे वसूल करावे किंवा जर भाडं देत नसेल तर संबंधित व्यक्तीने जे बाहेर सामान ठेवलं ते सामान देखील यांनी जप्त करावे. तसेच आपण पाहू शकतो की मागे हे जे दुकान आहे त्यामध्ये सिगरेट व गुटखा खुलेआम विक्री होत आहे. तरी कुठेतरी या संपूर्ण गोष्टीमध्ये प्रशासनाने, आरे कार्यालयाने, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे व संबंधित व्यक्तींवर योग्य ती नियमाप्रमाणे कडक कारवाई करावी. मी व्हिडिओ जर्नलिस्ट अमित कदमसह निलेश धुरी, जन आधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव, आरे कॉलनी.